जो एक राजस्थान पाशींचा एक ट्रक आहे तो पूर्ण लोडेड होता. तो साताऱ्याकडून मुंबईच्या दिशेने नवले ब्रिजच्या त्या ठिकाणी पास होत होता. परंतु प्राथमिक माहिती अशी की त्याचा ट्रकचा जो ब्रेक आहे तो ब्रेक फेल झालेला होता आणि ते मध्ये तो गाड्या पुढचे जे आहेत त्या धडकत धडकत पुढे चालला होता. त्याला कंट्रोल झालेला नाही बहुतेक गाडी आणि पुढे एक मोठा ट्रक त्या ठिकाणी चालला होता. त्या ट्रकला हे ट्रक मागून जाऊन धडकलेला आहे. परंतु दुर्दैवाने मध्ये एक दुसरी छोटी कार होती, ती पूर्ण आता जळलेली आहे. आपले पोलीस आणि फायर ब्रिगेडचे जे अधिकारी कर्मचारी त्यांनी आग पूर्ण विझवलेली आहे. जे क्रेन्स आहेत क्रेन सुद्धा ते पूर्ण गाड्या काढण्याचं काम सुरू आहे. आता जखमीचे वेगवेगळे जखमी जे आहेत या ठिकाणचे सर्व वेगवेगळे हॉस्पिटलला आपण पाठवले आहेत ॲम्ब्युलन्समधून. जे डॅमेज व्हेकल्स आहेत बाकी इतर त्यांना पण बाजूला काढण्याचं काम सुरू आहे क्रेन सर्व्हिसने. परंतु याच्यात जे डेथ झाले त्यांची आयडेंटिफिकेशन करणे आणि त्यांचं रेस्क्यू करणे सध्या पोलिसांचं काम आहे, ते सुरू त्यांचं केलेलं आहे. तर त्यांचं आता आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर बाकीचे सगळ्या त्यांच्या नातलगांना वगैरे करण्यात येईल.
तर अतिशय काळीज पिळवटून टाकणारी ही बातमी आहे. पुण्यातल्या नवले ब्रिजवर पुन्हा एकदा हा भीषण अपघात झालेला आहे. गेल्या वर्षभरात अनेक लोकांचे प्रवाशांचे प्राण घेणारा हा ब्रिज आणि सातत्याने याच्याबद्दल बोललं जात आहे, आवाज उठवला जातोय, आश्वासनं दिली जात आहेत, पण मृत्यूचा हा सापळा बनलेला नवले ब्रिज कधी नीट होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. आज पुन्हा अनेकांचे प्राण गेल्यानंतर अभिजित पोते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. अभिजित, युद्ध पातळीवरती आता तिथं सगळं ऑपरेशन सुरू आहे, लोकांना सुरक्षितरित्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, यंत्रणा काम करते, पण सातत्यानं या नवले ब्रिजवर अपघात होण्यामागचं कारण काय आहे?
विलास, कारणं जी आहेत ना ती अनेक कारणं आहेत. अनेक अहवाल याचे केंद्राकडे, राज्य सरकारकडे गेलेले आहेत. खासदार आमदारांनी या ठिकाणी भेट दिली आहे, आयुक्त वारंवार येतात, कलेक्टर येतात, पण अहवाल तयार केला जातो पण कारवाई मात्र ना विलास यामध्ये काही होत नाही. कारण गेल्या 3 वर्षापासून आपण सातत्यानं या बातम्या देतोय की नवले ब्रिजवर अपघात, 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 दरवेळी अनेकांना जीव या अपघातात गमवावा लागतो.